नमस्कार मित्रमंडळी, मी आलो आहे सध्या पेंढारी मिस्त्री यांच्या दुकानात, वर्कशॉपमध्ये आणि समोरच्या बाजूला शाहरुख शाहरुख मिस्त्री पट्टी गोल करतोय. आणि ही पट्टी गोल का करतोय, तर आम्ही ही पट्टी जी आहे ती 1.5 इंची 4 आणि जाडीची व 2 फूट लांब हार्डवेअरच्या दुकानात आणलेली आहे आणि ह्या पट्टीचा उपयोग आम्हाला होणार आहे. ते पॉवर टिलरचं जे चाक आहे त्याचा टायर खराब झालेला आहे आणि टायरची किंमत आहे 1650 रुपये. आणि त्या रिमला जे समोरच्या बाजूला शाहरुखच्या समोर रिम आहे, तर त्या रिमला आम्ही ही पट्टी बसवणार आहे आणि हे पट्टी बसवून थोडक्यात कमी खर्चात हे चाक पॉवर टिलरसाठी आम्ही वापरणार आहे. आणि याच्याऐवजी दुसरं एक चाक आम्ही मागवून घेणार आहे. ते फायबरचं चाक आहे, ते आता सध्या मंगळवेढ्यात उपलब्ध नाही, परंतु ज्यावेळेस आम्हाला उपलब्ध होईल त्यावेळेस ते उपलब्ध करून घेणार आहे. तर या ठिकाणी जे मुख्य मिस्त्री बसलेले आहेत, पेंढारी मिस्त्री, तर हे सगळं जे डोकं आहे, ही कल्पना आहे, ते सगळे ह्या पेंढारी मिस्त्रींचे आहे. आणि पेंढारी मिस्त्री मोबाईलमध्येच काहीतरी करतायत, आमचं काम बाजूलाच राहिलेलं आहे आणि शाहरुख आपलं काम करतोय. तर हा पूर्ण व्हिडिओ आपण चाक पूर्ण झाल्यानंतर सुद्धा दाखवणार आहे, चाक जोडणार आहे. आणि हे पाठीमागचं जे चाक आहे ते पॉवर टिलरची, म्हणजे जो आपण रोटर असतो त्याची उंची कमी जास्त करण्यासाठी
तिकडं एक अर्धा इंच, तिकडं एक अर्धा इंच कट कर.
किंवा पॉवर टिलर चालताना ज्याचा सपोर्ट होतो, तर असं हे चाक आहे.
अजून कमी कर.
आणि पट्टी थोडी जास्त झालेली आहे, तर आता ही पट्टी दोन्ही बाजूने कशी कट करायची अर्धा अर्धा इंच, असं मिस्त्रींनी शाहरुखला आदेश दिलेले आहेत आणि शाहरुख पुढचं काम करतोय. तर ही स्टीलची पट्टी आणण्यासाठी आपले गेलेले आहेत 90 रुपये. आणि TVSचे 4 नटबोल्ट आणलेले ह्या साईजचे, तर याची किंमत आहे 40 रुपये. तर असे आपले 130 रुपये गेलेत आणि मिस्त्री किती घेतील हे नंतर आपण बघूया. तर अशा पद्धतीने आपण हा पर्यायी टायर पॉवर टिलरसाठी आपण तयार करतोय आणि किती यशस्वीपणे चालणार आहे किंवा व्यवस्थित चालणार आहे हे आपल्याला चालवल्यानंतरच लक्षात येईल. तर जी स्टीलची रिंग आहे ते पूर्णपणे गोल करण्याचं काम झालेलं आहे आणि ह्या टायरचे जे आपल्या रिमचे 2 भाग झालेले आहेत, तर त्याला आता आपण नटबोल्ट बसवून घेणार आहे आणि रिम जे आपण तयार केलेली आहे तर ती बसते का बघायचं काम चाललेलं आहे. आणि रिमला आपण स्टीलची पट्टी बसवून हा पूर्ण टायर तयार केलेला आहे.
आणि त्यानंतर वेल्डिंगचं काम सुरू होईल. तर यानंतर पुढचा टप्पा वेल्डिंगच्या कामाचा होईल. जो गॅप आहे तो कमी करून वेल्डिंग मारलं जाईल आणि टायर जे आहे स्टीलचं तर रिममध्ये पूर्णपणे फिट बसण्यासाठी जे आहे ती ठोकाठोकी चालू आहे. आता नटबोल्ट बसवण्याचं काम चालू होईल. नटबोल्ट बसवून जो आपण रिम तयार केलेली आहे ते आपण त्या ठिकाणी बसवून घेणार आहेत, म्हणजे मिस्त्री बसवणार आहेत, आम्ही फक्त बघायचं काम करतोय. रिमला काही ठिकाणी आउट आलेला होता तर तो आउटसुद्धा काढायचं काम चालू आहे. म्हणजे थोडेसे काही ठिकाणी आदळून वगैरे जी रिम आहे ती वाकडी तिकडी झालेली आहे तर ती सरळ करायचं काम चालू आहे. आणि नंतर आपण हे सगळं सेट तयार झाल्यानंतर याला ग्रीस वगैरे करून व्यवस्थित फिटिंग करणार आहोत. या ठिकाणी जो आम्ही लोखंडी टायर बनवतोय तर त्याचं वेल्डिंगचं काम चालू आहे. या ठिकाणी आलेले आहेत आमचे मामा, आमच्या मामाचे मित्र अरुण गोखल आणि त्यांचा फार जुना संबंध आहे, म्हणजे फॅमिली रिलेशन आहे. आणि ते आल्यानंतर आमची सहज भेट झाली तर त्यांनाही आपण यामध्ये सामील करून घेतलेलं आहे. आणि समोरच्या बाजूला वेल्डिंगचं काम करतोय शाहरुख आणि इकडं समोरच्या बाजूला हात बांधून बसलेले आहेत राजाराम गायकवाड शेठ आणि इकडं मिस्त्री बसलेले आहेत.
मला दाखवते नाही आलंय काय सांगा.
आणि या बाजूनं परत एकदा जे निरीक्षण करतायत ते आमचे अरुण गोखल मामा. तर हे सगळं शेवटच्या टप्प्यापर्यंत काम चालू आहे, तर ते हळूहळू प्रोग्रेस होत असताना आपण याचा व्हिडिओ घेतोय. तर अशा पद्धतीने शेवटच्या टप्प्यातलं वेल्डिंगचं काम चालू आहे आणि असा पूर्ण आपल्याला पट्टी मारून
अर्थिंग कमी पडते रे, अर्थिंग कमी पडते कुठे तर ती पट्टी लूज आहे.
टायर पूर्णपणे गोल झालेला आहे हे लक्षात येईल. आणि शेवटचं काम शाहरुख मिस्त्री करत आहेत. व्हीलचा रॉड जो आहे तो पूर्णपणे स्वच्छ केलेला आहे आणि त्याला ग्रेसिंग करून तो बसवायचं काम चालू आहे. आणि रॉड बसवल्यानंतर नंतर बाकीच्या जी पाईप वगैरे आहे त्यालाही ग्रेसिंग करून ते पाईप बसवून परत आपलं चाक बसवायचं शेवटचं काम जे आहे ते चालू केलं जाईल.
तुझं झालं नाही बिर्याणी हाफ करा. काय
आणि इथं आमच्याबरोबर आहे आयुष पण या ठिकाणी आलेला आहे आणि मस्ती करतोय, जरा तो जास्तच मस्ती करतोय.
आता शेवटच्या टप्प्यातलं जे चाक बसवायचं आणि नटा आवळायचं काम चालू आहे, ते काम पेंढारी मिस्त्री आणि शाहरुख मिस्त्री हे दोघं करत आहेत. आणि एका साईडचे नटं आवळलेले आहेत आणि दुसऱ्या साईडची नटं आवळणार आहोत. त्यानंतर पुढचा टप्पा आहे हे चाक पॉवर टिलर नेऊन बसवणे आणि नंतर पुढं पॉवर टिलर चालू करणे. तर असं हे काम जवळजवळ झालेलं आहे आणि टायर कसं चालतोय हे पण बघतायत. तर आपल्याला सध्या अल्टर करून हे काम आपल्याला चालू ठेवायचं आहे आणि म्हणून ही आयडिया केलेली आहे. यानंतर पुढचा टप्पा आहे की या ठिकाणी आम्ही फायबरचं चाक त्याला बसवणार आहोत. या पट्टीला जो बाक आलेला आहे तर तो बाक कमी करण्यासाठी ठोकून तो बाक कमी केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूनेही जो बेंड आलेला आहे तोही कमी करण्यासाठीचा प्रयत्न चालू आहे. आणि चाक जास्तीत जास्त कसं सरळ चालेल या गोष्टीचा विचार करून मिस्त्रींनी पूर्ण काम करून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आयुषसुद्धा ते चाक घेण्यासाठी पुढं चाललेलं आहे. मिस्त्रींनी दुसरं काम हातात घेतलेलं आहे, पण मिस्त्री आपल्या कामाचे तुम्ही सांगितल्याप्रमाणे बघा हे जे आपलं काम केलेलं आहे त्याचे 300 रुपये झालेले आहेत आणि ते आपण 300 रुपये त्यांना दिलेले आहेत. तर काम अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम मिस्त्री करून देत असतात. सगळ्यांचीच कामं ते अतिशय चांगली कामं करतात आणि म्हणून या ठिकाणी मी नेहमी वारंवार येत असतो. आणि या पूर्ण कामासाठी माझा एकूण खर्च आलेला आहे पट्टीचा 90 रुपये, 40 रुपयाचे नटबोल्ट आणि 300 रुपये मिस्त्री, असं 430 रुपयाचा खर्च झालेला आहे. आणि हा पूर्ण आमचं जे टायर आहे किंवा चाक आहे ते दुरुस्त झालेलं आहे. आपला जो पॉवर टिलर आहे तो VST power tiller आहे आणि या पॉवर टिलरच्या दुरुस्तीचं काम केलेलं आहे हरी कोळी मिस्त्री, उचेठाण, तालुका मंगळवेढा यांनी. आणि यासाठी जे काही किरकोळ वेल्डिंगचं काम किंवा अजून इतर काही बदल करायचे आहेत हे काम करतायत पेंढारी मिस्त्री. आणि यासाठी लागणारे सगळे स्पेअर पार्ट आहेत ते सुयोग ऑटोमोबाईल मंगळवेढा या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि VSTचे सगळेच स्पेअर पार्ट जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला 100% उपलब्ध होतात. खात्रीशीर ओरिजिनल स्पेअर पार्ट मिळतात. आणि त्याचबरोबर आता जे पुढं ऊसातली जी आंतरमशागत चालू आहे तर ते काम करतो आहे राजीव गायकवाड. आणि ऊसाचं खांदणी बांधणीचं जे काम आहे तर पहिल्यांदा आपण जमीन जी आहे ती भुसभुशीत करून घेतो आहे आणि नंतर आपण खतं टाकून बांधणी करून घेणार आहे आणि परत पाणी देणार आहे. तर ही सगळी कामं आपली सिक्वेन्सनं चालू राहतील, याचंही आपण रेकॉर्डिंग करणार आहे. आणि वरील ज्यांचे ज्यांनी आपल्याला यात सहकार्य केलेलं आहे, तर ज्यांची नावं घेतली, सुयोग ऑटोमोबाईल, हरिकोळी मिस्त्री आणि पेंढारी मिस्त्री यांचे जे फोन नंबर आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे.